हे हाय हॅलो नमस्कार, Reshu's recipe channel and व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर आज आपण पहिला जे नॉनव्हेज बनवतो आहे ते Bangda fish fry बनवतो आहे. तर ते आज मी तुमच्यासोबत Bangda fish fry कसं बनवणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि चमचमीत आणि टेस्टी ही फिश फ्राय तयार होते. तर तुम्ही बघू शकता वरचं कोटिंग ही या फिशला जे आहे ते अजिबात निघालेलं नाही. तर यासाठी पण मी टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता करूया का सुरुवात Bangda fish fry कुरकुरीत असा टेस्टी असा चमचमीत असा बनवायला. इथे मी Bangda fish fry करण्यासाठी 5 ते 6 मी इथे बांगडे कट करून असे आणलेले आहेत. तर बघा, आपण जेव्हा मच्छी आणतो ना तेव्हा ना आपल्याला कोणतीही असू दे, पण त्याला असे आपण कट करून घ्यायचे आहे, त्यांच्याकडूनच करून घ्यायचं. जर तुमच्याकडे धारदार सुरी असेल तर तुम्ही तिनेही करून घेऊ शकता. आता मी इथे बांगडे स्वच्छ धुवून घेऊन घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी हळद आणि लाल तिखट म्हणजे जी काश्मीरी पावडर असते ना ती घालून घेते. सोबतच मी धने पावडर आणि जिरं पावडर घालून घेते. आता आपण तुम्ही जो नेहमीचा घरातला घरगुती मसाला जो आहे तो तुम्ही घालून घ्यायचा आहे. म्हणजे आम्ही इथे आमचा कांदा लसूणवाला मसाला आहे तो मी घालून घेतला आहे. जर तुमच्याकडे कुठलाही असेल तो तुम्ही घालू शकता. आता सोबतच मी इथे एक अर्धा लिंबू घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी स्क्वीज म्हणजे पिळून घेते. लिंबूऐवजी तुम्ही कोकम आगळ पण घालू शकता किंवा तुम्ही कोकम मिक्सरला ग्राइंड करून अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ते पण घालू शकता. कोणतीही फिश असू दे त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू किंवा कोकम आगळ घालायचाच आहे. याने काय होतं की मच्छीचा जो उग्रवास पण जातोच आणि पचायला पण आपल्याला म्हणजे पचायला मदत होते आणि चवीला पण छानच लागतं. तर आंबट हा प्रकार घालायचाच आहे. तर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून छान असा मसाला फिशमध्ये जाईल असा आपण घालून भरून छान असा घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हे 10 ते 15 मिनटं छान असं फिश मुरवत ठेवायचं आहे. हे मसाले फिशला ना छान असे लावूनच घ्यायचे, म्हणजे त्याने काय होतं की फिशला ते मुरलं ना तर त्याचं म्हणजे आपण मसाल्याचा त्याची चव पण त्याच्यामध्ये उतरते, तर अजून ती खायला अजून चमचमीत आणि चविष्ट लागते. आता फिशला ना 15 मिनटं मॅरिनेट करून झालेली आहेत. आता मी फिशच्या कोटिंगची तयारी करते. तर कोटिंगमध्ये मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1 चमचा मी इथं आपलं बेसनचं पीठ असतं ना ते चण्याच्या डाळीचं ते पीठ घेतलं आहे. सोबतच मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते. तर बघा, आपण मच्छीमध्ये आधी मॅरिनेट करताना पण मीठ घालून घेतलं होतं, तर आपल्याला जेवढं कोटिंगसाठी लागणार आहे मीठ तेवढंच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता मी सोबतच मी इथे लाल काश्मीरी पावडर घालून घेते 1 चमचा. सोबतच मी इथे धने पावडर, जिरे पावडर घालून घेते आणि जो तुमच्याकडे कोणता घरगुती मसाला असेल तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया.
आता तुम्हाला जर यामध्ये रवा घालायचा असेल ना तर तुम्ही घालू शकता. तर मी इथं चण्याचं डाळीचं पीठ घातलं आहे. तर हे ना आमच्या साताऱ्याला साईडच्या लोकं आमची हे लोकं घालतात. तर एकदा तुम्ही ट्राय करून बघा ना की चण्याचं पीठ डाळीचं पीठ घातल्यावरती फिश कशी लागते आणि मग मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता मी इथं फिशला आधी कोट करून घेते, म्हणजे छान असं मिक्स लावून घ्यायचं. लावून घेऊन झाल्यानंतर फिश आपल्याला झाडून घ्यायची आहे. पीठ थोडंसं जे काय पडेल तेवढं झाडून घ्यायचं आणि आपल्याला आता फिश सगळं कोटून करून झाल्यानंतर आपण याला तळून घेऊयात. फिश छान कोट करून झाले, आता आपण फिश तळून घेऊयात. आता फिश फ्राय करण्यासाठी मी इथं आपल्याला तुम्हाला गरजेनुसार जेवढं तेल हवं आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता तळून घ्यायचं म्हणजे काय तुम्ही त्या फिशला काय पूर्ण तेलामध्येच असं वतून जास्त तळून नका घेऊ. तर फिश आपल्याला नुसती शॅडो फ्राय करून घ्यायची आहे. बघा मी इथं 2च चमचे तेल घालून घेतलं आहे आणि आता यावरतीच मी फिश तळून घेणार आहे. तर आपल्याला जास्त हे ऑइली ऑइली पण नको आहे. जर फिश तळताना गरज वाटली तरच आपण यामधून एक पळी किंवा ते 2 पळी आपण घालून ही फिश शॅडो फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आता मी ही फिश फ्राय करताना गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते मध्यम आचेवरतीच करायची आहे, ना जास्त बारीक ना जास्त हाय. तर मध्यम असा आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि ही फिश फ्राय 5 ते 6 मिनटं म्हणजे 5 ते 7 मिनटं आपल्याला ही फिश फ्राय मध्यम आचेवरतीच फ्राय करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेच कमी किंवा जास्त करायची नाही आहे. जर तुम्ही कमी जास्त केली, कमी केली तर मच्छी आहे ना ती तेल पिऊन घेईल आणि जर जास्त केलं तर ती फिश आपली करपेल, तर त्याची चवच जाऊन निघून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूनी 5 ते 7 मिनटं आपण फिश फ्राय मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. तर बघा तुम्ही बघू शकता मच्छीचा कलर किती सुरेख आला आहे. जेवढा हा फिश टेम्पटिंग आणि हे दिसतोय ना तेवढंच हा चवीला अप्रतिम होता. आता मी स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की वरचं आवरण जे कोटिंग असतं ते फिशचं तळताना निघतं, ते कशासाठी? तर बघा आपण जेव्हा तळतो ना तर मध्यम आचेवरती आपण ही फिश फ्राय करून घेतले, त्यामुळे काय झालं आहे की याचं जे वरचं आवरण आहे ना ते अजिबात निघालं नाही आहे. जर बारीक गॅस करणार ना तेव्हा ती मच्छी ना अशी बिलबिलीत होते आणि तेल जास्त पिते, आणि जर फास्ट केलं तरी त्याचं म्हणजे कोटिंग राहतं पण ते सगळं जळून जातं, तर त्याची चवच नाही राहत. यासाठी मी तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारे आपला हा Bangda fish fry तयार आहे. तर मग तुम्ही कधी बनवताय मी सांगितलेल्या या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूयात अशाच छान छान नवीन रेसिपीसोबत. Bye bye. Video आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा.